आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. नागोठणे शहरात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ढाकूमाकुमच्या तालावर पारंपरिक गोविंदांनी धरला ताल. युवा सेना उबाठा किशोर शेठ जैन मित्रमंडळ यांचे सलग 14 वर्षाची परंपरा, तर वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ यांचे नागोठण्यात प्रथम वर्षाचे आयोजन. खासदार धैर्यशील दादा पाटील यांची विशेष उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरात शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक गोविंदा पथकांनी मानवी मनोरे बनवून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. शहरात अनेक ठिकाणी दहीहंडीचे कार्यक्रम आयोजित केले होते. त्यात तरुणाईचा उत्साह ओसांडून वाहताना दिसून आला. युवा सेना उबाठा किशोर शेठ जैन मित्रमंडळ नागोठणे यांच्या सौजन्याने भव्य दहीहंडी महोत्सव सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. यासाठी रोख पारितोषिक 51,000 रुपये व चषक ठेवण्यात आले होते व यशस्वी सलामी देणाऱ्या पथकाला 2500 रुपये व चषक देण्यात आले. यामध्ये नागोठणे शहरासह विभागातून खारपाले, गडब, वांगणी, आमडोशी, वरवटणे अशा सुमारे 15 इतक्या गोविंदा पथकांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये बापदेव मित्रमंडळ वणी व श्री चौंडीश्वरी मित्रमंडळ वरवटणे या गोविंदा पथकांना 51,000 रुपयांचे व चषकाचे पारितोषिक विभागून देण्यात आले. यावेळी दहीहंडी फोडण्याचा मान बापदेव मित्रमंडळ वणी यांना मिळाला. यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर शेठ जैन यांच्यासह ग्रामपंचायत सरपंच सौ सुप्रिया संजय महाडिक, उपसरपंच अकलाक पानसरे, विभाग प्रमुख संजय भोसले, उपविभाग प्रमुख संजय महाडिक, महिला उपजिल्हा युवती प्रमुख धन्वंतरी दाभाडे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंखे, प्रकाश कांबळे, सचिन ठोंबरे, अमृता महाडिक, भाविका गिजे, विनिता पाटील, ज्योती राऊत, कार्तिक जैन, शाखा प्रमुख धनंजय जगताप, अनिल महाडिक, समीर भिकन, मोहन नागोठणेकर, राजू पिताणी, जितेंद्र जाधव, किशोर शेठ जैन मित्रमंडळाचे अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष अविनाश भोसले यांच्यासह मंडळाचे सर्व सदस्य व विविध मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र दौंडकर व नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी देखील स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिली. त्याचप्रमाणे यावर्षी प्रथमच नागोठणे शहरात वैकुंठ दादा पाटील मित्रमंडळ पेण नागोठणे यांनी देखील भव्य दहीहंडी महोत्सव 2025चे आयोजन केले होते. ही स्पर्धा महिला व पुरुष अशा दोन गटांमध्ये ठेवण्यात आली होती. महिलांसाठी फक्त सलामी देण्याचे आयोजन करण्यात आले होते. महिला गोविंदा पथकांसाठी चार थर लावून सलामी देणाऱ्या पथकाला 4000 रुपये व चषक देण्यात आले. पुरुष गटासाठी मात्र विजेत्या गोविंदा पथकाला रोख रक्कम 1,11,111 रुपये व आकर्षक चषक ठेवण्यात आले होते. तसेच पुरुष सलामीसाठी सहा थर लावणाऱ्या पथकाला 5000 रुपये व महिला सलामीसाठी चार थर लावणाऱ्या पथकाला 4000 रुपये देण्यात आले.
दहीहंडी फोडताना गोविंदा जखमी होऊ नये यासाठी दोन्ही मंडळांनी विशेष सुरक्षिततेची काळजी घेतली होती. या ठिकाणी गोविंदा पथकांना वेळ पडल्यास आर्थिक मदत आणि इतर सुविधाही दिल्या जाणार होत्या. नागोठणे शहरासह विभागात प्रत्येक आळीआळीमध्ये गोविंदा पथक दिवसभर शहरात फिरून विविध ठिकाणी दहीहंडी फोडताना दिसत होते. अनेक ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं ढाकूमाकुमच्या तालावर गोविंदा पथकांनी ताल धरल्याचे दिसून आले. तसेच शहरात अनेक ठिकाणी 3 ते 4 थर लावून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला गेला. काही ठिकाणी पारंपरिक वाद्याच्या गजरात दहीहंड्या फोडण्यात आल्या. काही अनुचित घडल्यास नागोठणे पोलीस ठाण्याकडून 2 अँब्युलन्स ठेवण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.